भाजप प्रवेशावर खासदार नवनीत राणांनी सावध प्रतिक्रिया दिली आहे. योग्य वेळेस आम्ही भाजप प्रवेशाची माहिती देऊ असं राणांनी म्हटलेलं आहे. आज नागपुरातील नमो संमेलनामध्ये नवनीत राणा भाजपमध्ये प्रवेश करणार अशी चर्चा होती. मात्र भाजप प्रवेश आणि कमळ चिन्हावर लढण्याच्या प्रश्नावर राणांनी चुप्पी ठेवली आहे. तर नवनीत राणा यांचा कोणताही पक्षप्रवेश नाही असं बावनकुळे यांनी स्पष्ट केलेलं आहे.
मी मोदीजींसोबत आहे, अमित शहाजींसोबत आहे, देवेंद्रजींसोबत आहे. तर या सगळी गोष्टी अजून आम्ही काही ठरवल्या नाही आहे आणि येणारे भविष्य जेव्हा योग्य वेळ राहील तेव्हा आपल्या कळवण्यात येईल काय.
नवनीत राणांचा कुठलाही पक्षप्रवेश नाही. नवनीत राणांना आणि आम्ही सर्व भाजपचे मित्रपक्षांना साधारण या संमेलनाला बोलवलं आहे. नवनीत राणाही त्या ठिकाणी येण्याचं आम्ही निमंत्रण दिलं आहे, सर्वांनाच निमंत्रण दिलं आहे. त्यामुळं मला वाटतं कोणताही पक्षप्रवेश नाही आहे, सहयोगी म्हणून येतील.